नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तामसार राष्ट्रीय महामार्गावर प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा आणखी एक बळी गेलाय. अर्धापूर तालुक्यातील लोणी गावाजवळ जुन्या नदीच्या पुला शेजारी हा भीषण अपघात घडला. चेनापूर तांडावरून प्रवासी घेऊन अर्धापूरकडे येणारी आपे रिक्षा खराब झाली आणि खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावरून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले. रस्ता अत्यंत ओबडधाबड असल्यामुळे रिक्षा थेट पुलाच्या बाजूने अंदाजे पंचवीस ते तीस फूट खोल खदाणीत कोसळली. अपघात इतका भीषण होता की रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झाला. प्रवाशांच्या आर्त किंकाळ्यांनी परिसर दणाणून गेला. घटनेची माहिती मिळताच शेतकरी, ग्रामस्थ तात्काळ मदतीसाठी धावले. एकशे आठ रुग्णवाहिका, महामार्ग पोलीस आणि आरोग्य पथकाने घटनास्थळी पोहोचून जखमींना बाहेर काढले. सर्व जखमींना प्रथम अर्धापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. या महामार्गावरील खराब रस्त्यांमुळे वारंवार अपघात होत असून स्थानिक नागरिकांनी बांधकाम विभाग आणि गुत्तेदारांवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. रस्ते की मृत्यूचे सापळे असा सवाल नागरिक करीत आहेत. प्रशासन अजून किती बळी जाण्याची वाट पाहत आहे असा रोषही व्यक्त केला जात आहे.
की जेणेकरून भविष्यामध्ये अपघात होणार नाहीत आणि भविष्यामध्ये नाहक लोकांना दुखापत होणार नाही किंवा कुणालाही बळी जाणार नाही. संबंधित गुत्तेदार किंवा संबंधित अभियंता साहेबांनी या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पाहणी करावी आणि या ठिकाणी संरक्षक भिंत असो किंवा जाळी असो काही ना काही या ठिकाणी तयार करावी अशी आम्हाला आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
म्हणजे गावकऱ्याची मागणी आहे की इथं संरक्षण भिंत किंवा जाळी लावावी.
सर, वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत, त्या अनुषंगानं इथं संरक्षक भिंत असणं गरजेचं आहे किंवा जाळी जे काही त्यांच्या नियमात बसेल त्या पद्धतीनं त्यांनी ती कारवाई करावी अशी आमची त्यांना विनंती राहील.
अं, आपण याची लेखी मागणी केलेली आहे का, संरक्षण जाळी बिळी बसविण्यात यावी?
नाही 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 बिलकुल करणार सर.
म्हणजे आता करणार समजा. आतापर्यंत किती अपघात झाले या टर्नवर?
या ठिकाणी आतापर्यंत सात ते आठ अपघात झालेले आहेत, मोठमोठे अपघात झालेले आहेत.
सात ते अपघात होऊन बी कोणती या महामार्गवाल्यानं कोणती दखल घेतली नाही, रस्ते महामार्गवाल्यानं?
नाही नाही कुठली कुठलीही दखल घेतली नाही आणखी. फक्त हा रोडचा आता पॅचेस भरण्याचं काम चालू आहे.